समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. दोन्ही बंधू एकत्र आले त्याचा आम्हाला आनंद आहे. दोघांनी पुढच्या काळात पुन्हा विभक्त होण्याची पाळी येऊ नये असं वागावं. दोन्ही भावांवर एकदाच टीका नको, त्यांचे एकदा होऊन जाऊ द्या, असे सांगत भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. ज्या दिवशी उद्धव ठाकरेंनी भाजपाची संगत सोडून हिंदुत्वाला सोडले आणि काँग्रेस राष्ट्रवादीशी संगत केली, त्या दिवशी त्यांचा पक्ष जवळपास संपुष्टात आला होता. त्याचा परिणाम तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसला. ही निवडणूक त्यांची शेवटची निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर त्यांच्याजवळ असलेले कार्यकर्ते हे आपापल्या सोयीने दुसऱ्या पक्षात जातील. तो पक्ष आता शेवटची निवडणूक लढवत आहे. हा पक्ष आता पुढच्या निवडणुकीला राहणार नाही, अशी टीका रावसाहेब दानवे यांनी केली होती. या टीकेला ठाकरे बंधूंनी प्रत्युत्तर देत टोलेबाजी केली. ठाकरे बंधूंनी केलेल्या टीकेला आता पुन्हा रावसाहेब दानवे यांनी प्रत्युत्तर दिलंय. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी रावसाहेब दानवे यांना आता त्यांच्याच पक्षात कोणी विचारत नाही अशी टीका केली होती. यावर बोलताना रावसाहेब दानवे यांनी सांगितलं की भाजपाने मला सभापती, आमदार, खासदार, दोनदा केंद्रात मंत्री आणि राज्यात पक्षाचा अध्यक्ष केलं. पक्षात कोणी विचारत नसते तर असे केले असते का? माझा मुलगा तिसऱ्यांदा आमदार आहे. उद्धव ठाकरेंसारखा काळा बुरखा घालून, शेपूट खाली घालून मी विधान परिषदेत गेलो नाही. मी खरा वाघ आहे, त्यांच्यासारखा कागदी वाघ नाही. डरकाळ्या मारत मी विधानसभेत आणि लोकसभेतही गेलो, असा पलटवार दानवे यांनी केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.